इचलकरंजी शहर व परिसरात मोहरम सणाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे बुधवारी कुंबोज तालुका येथील पंजा हातकंगलेंजीतील नाले हैदर पंजा यांची मुलाखत झाली यावेळी मोठ्या संख्येने भागातील नागरिक उपस्थित होते वेताळपेठ येथे अनेक वर्षापासून मोहरम सणात परंपरेनुसार नाले हैदर पंजाची स्थापना करण्यात येते अत्यंत जागृत व सर्वधर्म समभावाचे प्रतीक मानल्या जात असलेल्या या पंजाची स्थापना यंदा मोठ्या उत्साहात करण्यात आले या पंजाच्या भेटीसाठी कुंभोज येथील हजरत पीर राजेबागस्वार पंजा दरवर्षी मुलाखतीसाठी येतो यंदाही परंपरेनुसार या दोन्ही पंजाची भेट झाली इचलकरंजीत मंगळवारपासून मोहरम सणाची सुरुवात झाली आहे शहरात विविध ठिकाणी वेगवेगळ्या पंज्याची तर हजरत मखतुमवली दर्गा आणि हजरत सिकंदर दर्गा या ठिकाणी ताबूतची स्थापना करण्यात आली आहे गुरुवार आणि शुक्रवार या दोन्ही दिवशी परंपरेनुसार भेटी होतील सर्व पंजे दोन्ही दर्ग्यांना भेट देतील शनिवारी कत्तल रात्र असून याच दिवशी नैवेद्य दाखवणे आणि रात्री खाई फोडण्याचा पारंपरिक कार्यक्रम होईल रविवारी पहाटे व परिसरातील सर्वच पंजे व ताबूत यांची गावभागात पारंपरिक पद्धतीने गाठी भेटी होतील आणि त्यानंतर सायंकाळी विसर्जन होऊन मोहरमची सांगता होईल अशी माहिती इचलकरंजी मोहरम कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे इचलकरंजीसाठी अंजुम मुल्ला